नमस्कार, मी उमा, तुमचं उमाज किचनमध्ये अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण मस्त झणझणीत काळं मटण कसं बनवायचं हे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अगदी छान मस्त असं दाटसर रसा झालेला आहे, चवीला सुद्धा खूप छान लागतं. किलोच्या प्रमाणामध्ये मटण कसं झणझणीत असं बनवायचं ते बघणार आहोत. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, एक लाईक अवश्य करा. चला तर मटणाचा झणझणीत रस्सा कसा बनवायचा ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तर या ठिकाणी मी 1 किलो मटण हे स्वच्छ 2-3 वेळा पाण्याने धुवून घेतलेले आहे आणि हवं तसं कट करून घ्यायचं आहे लहान मोठ्या आकारामध्ये. स्वच्छ धुवून घेतलेल्या मटणामध्ये 2 चम्मच मीठ येथे मी टाकून घेते. त्याचप्रमाणे हळद देखील मोठा 1 चम्मच यामध्ये मी टाकते. हळद आणि मीठ मटणाला चांगलं असं लावून घ्यायचं आहे. हळद आणि मीठ चांगलं असं लावल्यानंतर तुम्ही मोठ्या भांड्यामध्ये, पातेल्यामध्ये किंवा कुकरमध्ये हे वाफलून घेऊ शकता, शिजून घेऊ शकता. 2 चमचा मीठ आणि 1 चमचा हळद मटणाला व्यवस्थित लावून घ्यायचे. हळद आणि मीठ लावून घेतल्यानंतर हे आपल्याला चांगलं शिजून घ्यायचं आहे. त्यासाठी गॅसवर मी कुकर ठेवलेला आहे आणि कुकरमध्ये 2 चमचा हे तेल टाकले. तेल हे हलकंसं गरम झालं तर त्यामध्ये आपण हळद आणि मीठ लावून ठेवलेले मटण हे सर्व यामध्ये टाकून घ्यायचे आणि तेलामध्ये चांगलं असं मिक्स करून घ्यायचे. सुरुवातीला आपल्याला किमान 3 मिनिटं हे मटण तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. हळद आणि मीठ लावून घेतल्यामुळे याला वास हा येत नाही, त्यामुळे मटण हे तेलामध्ये चांगलं असं परतून घ्यायचं आहे आणि यातील सर्व पाणी हे आटून द्यायचं आहे, जेणेकरून मटणाला हा वास येणार नाही. त्यामुळे पाणी सगळं आटून घ्यायचं अगोदर. त्यानंतर आवश्यकतेनुसार आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. या मटणातील पाणी हे आटण्यासाठी आपण याच्यावर एक प्लेट झाकणार आहोत आणि गॅसची फ्लेम ही फास्ट ठेवायची आहे आणि मधून मधून हे चेक करायचं यातील पाणी आटलं की नाही. गॅसवर दुसऱ्या साईडला यामध्ये पाणी टाकण्यासाठी आपण पाणी हे गरम करायला ठेवलेले आहे. 2 तांब्या पाणी हे गरम करायला ठेवले. 3 मिनिटांनंतर याच्यावरची प्लेट मी हे काढून घेते आणि पाहायचं आहे की यातील पाणी हे आटलं की नाही. तर हे पहा, यातील सर्व पाणी हे आटलेले आहे. आता यामध्ये आपण गरम पाणी हे टाकून घेऊया. तुम्हाला कितपत हा मटणाचा रसा लागतोय तेवढं यामध्ये पाणी टाकायचं. आता याच्यावरचे झाकण लावूया. झाकण हे लावून घेतल्यानंतर आपल्याला किमान याच्या 4 शिट्ट्या हे मीडियम फ्लेमवर काढून घ्यायचं आहे आणि चांगलं असं मऊसर शिजवून घ्यायचं आहे. मटण हे शिजते तोपर्यंत आपण याच्यासाठी लागणारी मसाले हे तयार करून घेऊया.
त्यासाठी पॅनवर 1 चम्मच हे मी तेल टाकून घेतले. यामध्ये 2 मीडियम आकाराचे कांदे उभ्या आकाराने कट करून यामध्ये मी टाकून घेतले. कांदा हा भाजत असताना यामध्ये थोडासा तेलाचा वापर केला तर कांदा हा पटकन भाजला जातो. कांदा हा थोडासा भाजून घेतल्यानंतर कांद्याबरोबर आपल्याला अर्धी वाटी येथे सुक्या खोबऱ्याचे काप हे टाकून घ्यायचं आणि कांद्यासोबत हे आपल्याला तांबूस रंगावर परतून घ्यायचं आहे. कांदा आणि खोबरं डार्क रंग होईपर्यंत आपल्याला या पद्धतीने भाजून घ्यायचे. कांदा आणि खोबरं मस्त असं डार्क रंगावर भाजून झालेले आहे. आता हे आपण बाजूला काढूया. पूर्णपणे कांदा आणि खोबरं हे थंड झाल्यानंतर आपल्याला एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर यामध्ये टाकायचं आणि शक्य होईल तितकं हे बारीक असं आपल्याला त्याचे वाटण करून घ्यायचे. तर हे पहा, मटणाच्या रश्श्यासाठी आपण वाटण तयार करून घेतले. तर एवढ्या वेळामध्ये आपलं मटण देखील येथे शिजलेलं आहे. तर हे पहा, मऊसूत असं मटण हे शिजलेले आहे. तर यामध्ये आपण आता मसाले हे टाकून घेऊया. त्यासाठी मी कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल येथे मी टाकून घेतले आणि तेल हे चांगलं गरम झालं तर त्यामध्ये तमालपत्राची पाने 3 हे टाकले आणि दालचिनीचा अर्धा तुकडा देखील यामध्ये मी टाकून घेतले. अर्धा मिनटं तेलामध्ये हे चांगलं असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे वाटण तयार केलेले ते या तेलामध्ये सर्व टाकायचं आणि चांगलं असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. कढईमध्ये मी फक्त 2 चम्मच हे तेल टाकून घेतलेले आहे, कारण की कुकरमध्ये आपण जे मटण वाफवलेले आहे त्यामध्ये 1 चम्मच अगोदर तेल हे टाकलेले, त्यामुळे त्या मटणावर हे तर्री आलेली आहे. 1 मिनटं हे तेलामध्ये चांगलं असं परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 2 टोमॅटोची प्युरी यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि तेही चांगलं असं आपल्याला यामध्ये मिक्स करून परतून घ्यायचं आहे. फार जास्त वेळही लागत नाही हे मसाले परतून घ्यायला, कारण की आपण अगोदर कांदा आणि खोबरे हे भाजून घेतलेले. हे पहा, अशा प्रकारे आपण चांगला मसाला परतून घेतलेला आहे. यामध्ये कोरडे मसाले टाकून घेऊया. मी येथे 1 चम्मच हा काळा तिखट हा टाकलेला आहे. काळा मटणाचा रस्सा बनवण्यासाठी येथे काळा तिखट हे टाकून घ्यायचं. त्याचबरोबर 1 चम्मच लाल मिरची पावडर देखील यामध्ये टाकायचं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटाचे प्रमाण हे कमी जास्त करू शकता. सर्वात स्पेशल मसाला म्हणजे मटण मसाल्याची पुडी जी असते त्यातील 1 चम्मच मटण मसाला यामध्ये मी टाकलेला आहे. यामुळे भाजीही खूप छान लागते. त्याचबरोबर गरम मसाला 1 चम्मच हे टाकून घ्यायचं. आता हे सर्व कोरडे मसाले आपल्याला चांगलं असं यामध्ये भाजून घ्यायचं आहे, परतून घ्यायचे.
यामध्ये मिठातले पाणी हे सर्व टाकायचं. कुकरमध्ये शिजायला ठेवलेले मटण येथे मी सर्व टाकून घेतले. त्याचबरोबर 1 ग्लास येथे मी पाणी हे टाकून घेते आणि हे आपल्याला चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे. 1 ग्लास हे पाणी आटून घ्यायचं आहे, त्यामुळे मी 1 ग्लास हे पाणी टाकून घेतले. तर हे पहा, अशा प्रकारे या भाजीला उकळी आलेली आहे. आता तुम्ही यामध्ये चवीनुसार मीठ हे टाकून घेऊ शकता. मी अगोदरच कुकरमध्ये मटण शिजवताना 2 चम्मच मीठ हे टाकून घेतलेले, त्यामुळे आता मिठाची गरज लागत नाही. 3 मिनटं मीडियम हीटवर आपल्याला चांगलं असं हे शिजवून घ्यायचं आहे. यातील पाणीही आटलेले आहे. आता सर्वात लास्टला कोथिंबीर येथे टाकून घ्यायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता आपण गॅस हे बंद करूयात. तर हे पहा, मटणाचा रस्सा हा बनून तयार झालेला आहे. छान अशी याला तरी आलेली आहे. तर घरगुती पद्धतीने तुम्ही अशा पद्धतीने 1 किलो मटणाचा रस्सा हा बनवू शकता. घरातल्या साहित्यामध्ये हे बनवून तयार होते. व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक नक्की करा. व्हिडिओ हा पूर्णपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं खूप खूप मनापासून आभार. धन्यवाद.